नमस्कार मंडळी, प्रिटी प्रतिभामध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज मी तुमच्यासोबत एक पारंपरिक पद्धतीचं लोणचं कशा पद्धतीने केलं जातं ते शेअर करणार आहे. आता आम्ही आहोत खानदेशाकडचे, म्हणून आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी खानदेशी पद्धतीने लोणचं कसं केलं पाहिजे ते, तर सगळ्यात आधी कैऱ्या ज्या आहेत त्या मस्त धुवून घ्यायच्या आहेत. त्यानंतर त्याचं जे वरचं देठ असतं थोडंसं ते काढून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी कैऱ्यांना थोडंही पाणी अजिबात राहता कामा नये, त्यामुळे त्या धुवून झाल्यानंतर पाण्यातून काढून घ्यायच्या आणि चांगल्या व्यवस्थित अशा पुसून घ्यायच्या आहेत. तर हे लोणचं माझी आई बनवते आणि दरवर्षी मी लोणचं तिच्याकडूनच आणते, त्यामुळे ही तिची खास एक रेसिपी आहे जी मी तुमच्यासोबत शेअर करते. तर मग त्यानंतर कैरीचे तुम्हाला हवे तसे आपण काप करू शकतो. तर या ठिकाणी आम्ही एका कैरीचे एकदम मीडियम म्हणजे अगदी छोट्याही नाही आणि खूप मोठेही नाही असे काप करून घेत असतो. आणि या कामासाठी पप्पा नेहमी आईला मदत करत असतात. तर अशा पद्धतीने खाली पेपर टाकलेले असतात, त्यामुळे अजिबात कैऱ्यांना घाण वगैरे लागत नाही. आणि जेवढं काळजीपूर्वक आपण लोणचं बनवतो तर हे लोणचं काळं पडत नाही, खराब होत नाही आणि वर्ष दीड दीड वर्ष हे लोणचं टिकतं. 2 वर्षापर्यंत आमचं लोणचं कधी राहिलं नाही, कारण ते संपूनच जातं. त्यामुळे लोणचं करताना काळजी ही नेहमी घेतलीच पाहिजे. तर पप्पा छोटे छोट्या पीसेसमध्ये हे कैरीचे काप करत असतात आणि दुसऱ्या बाजूला आई ते लगेच उचलून एका कॉटनच्या व्यवस्थित स्वच्छ कपड्याला पुसून घेत असते आणि मग त्याला पुन्हा पेपरवरती टाकत असते, जेणेकरून त्यामध्ये जो ओलावा असतो तो कमी होत असतो, म्हणजे फॅन खाली वगैरे त्या टाकल्या जातात. तुम्ही बघू शकताय सगळीकडे असे पेपर टाकून ह्या कैऱ्या खंडायचं काम चाललेलं आहे. तर सगळ्या कैऱ्या खंडून झाल्या.
ही मोहरी अर्धा किलो, हा हिंग, ही हळद आहे, हे अर्धा किलो मीठ आहे, हे अर्धा किलो तिखट आहे, ह्या लवंगा आहे छान अशा, हा सुगंधी मसाला आहे काकाजीचा, ही मिरी, हे बडीशोप आहे आणि हे आपले बारीक केलेले मेथीदाणे आणि ह्या 2 पिशव्या तेलाच्या आहे. हे आता पूर्ण फिरवून घेऊ. आता मिक्सी चांगली वाटते एकदम, थोडंसं मिक्सर हे करून सनी आहे एकदम चालू बंद करा, म्हणजे बारीक थोडंसं चांगलं वाटतं ते. बी टाकू शकता. थोडंसं आता मिक्सरमध्ये बारीक करून घेतो. खूप सुगंध येतोय त्याचा.
काही कुटणार आहे मी थोडीशी अर्धवट मिक्सरमध्ये तरी काढी आणतो तर बरं पडतं थोडं थोडं उबड दुबड
हं.
कुठल्या नाही गेलं तिकडे सोनाली बारीक करायला लागलो, सोनाली बी केलं नाही बारीक. आता ही मिरी अशा बारीक करून घ्यायच्या, जास्त काळे होऊन जाईल का जास्त बारीक, त्या पण थोडशा उबड दुबड कुटते मी.
बस. टाका.
त्याच्यानं
उचला.
हा सुगंधी मसाला आहे काकाजीकडचा, तो टाकते त्याच्यामध्ये, एक साईडला टाकते. हिंग पण टाकते मी आता, फोडणी तयार करते. इथं तेल टाकणार आहे मी, मग त्याच्यानं छान वास येईल त्याला. इथं ही मेथीचे दाणे हे पण इथं टाकते.
मेथीच्या दाण्यात फरकच नाही कळते.
आणि काही मेथी आहे ना इथं.
हं.
तेल तापलं की नाही असं बघायचं, लवंग टाकायची, लगेच ती वरती आली की समजायचं तेल तापलं आहे बस. अजून काही तापलेलं नाही तेल चांगलं. तेल छान तापलं आहे, त्याच्यात आता ना आपण थोडं लवंगा टाकू. लवंगा टाकून मग त्याची अशी फोडणीसारखी देताना ती कशी छान आहे, हे बघ कशा छान होत आहेत आता. हे बघ, असे उकळल्या का मस्त असं
आता.
हॅलो हॅलो, हा निघतो निघतो बाई, निघतो आम्ही आता.
टाकायचं.
लोणचं करू राहिलो, लोणचं एक 10 मिनिटात निघतो आम्ही.
हे बघ असे छान असे मस्त फोडणी होते त्याचीवाली. आणि मग आता असं गरम गरम तेल घ्यायचं आणि याच्यावर टाकायचं. हे बघ असे होता तळल्या जाता मग ते. हे बघ किती छान वास येतो त्याचा. आता
जळून चाललं काय जावं मग
तळी राहिना तुम्हाला त्याच्यात आवाज येतो ना. हे बघ असं छान झालं की मस्त फोडणी होऊन जाते सगळ्यांना. ही मेथी, ही मेथी बरं का, मेथीवर टाकायचं.
कुठे गावची राहिना.
हे असं हे तळल्या जाते मग ती चांगली कडसर लागत नाही.
हा, तुला मार खायचा वाटतं. नाही नाही, विलेजर नाही, नाही.
हे पाहिजे हिंगाचा वास,
तू फटका खायचा असेल मग.
हा सुगंधी मसाला.
नाही ग, मोबाईल हात नाही लावायचं ते.
आणि हे डाळ आहे का ही सरी तळल्या जाईल मस्तपैकी. मग मस्त डाळ तळल्या जाते. कुठलाही मसाला जळत नाही, काही नाही, काहीच होत नाही ना. मग आपण थोडं थोडं टाकतो ना व्यवस्थित.
थोडी हे टाकते, हळद नंतर टाकणार आहे, मिरची नंतर टाकणार आहे. बडीशेप राहून गेली, थोडी टाकून घेते.
त्यानंतर तेल टाकून झालं की याला व्यवस्थित असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. सगळीकडून छान असं याला व्यवस्थित एक जीव करायचं आहे आणि पुन्हा यामध्ये थोडं थोडं तेल जे आहे ते आपल्याला घालून घ्यायचं आहे.
काहीच कच्चं राहत नाही, मस्त भाजून जातं ना. सोना फॅन लाव बाई आता. थोडं थंड झालं तेल, नाही थोडं थंड झालं आणि मग आता टाकायचं आहे.
बरं बरं, मग करा आता, काय हरकत नाही.
आता ही मिरची आहे अर्धा किलो, अर्धा किलो मिरची,
चालेल चालेल.
तिखट नाही आहे ती मिरची जास्त, त्याच्यामुळे ते जास्त टाकलेली
मग तो आता काही लहान राहिला का?
नाही, जास्त तिखट नाही आहे त्याच्यामुळे ती जास्त मिरची.
हं?
थोडं थंड झालं ते गरमच आहे, बाकीचं नंतर टाकणार मी. आणि हळद आहे का थोडंसं थंड झालं की मग टाकेल. मसाला ना तिखट माझं नको बरं का.
काय शोभा,
ते धनिया का काय मी नाही टाकत ते.
मग कशाला गेली? कधी मिळाली ती?
आता ते पॅकिंग होती, ते काय काढता येतं का मला सांगा.
टाकी ना थोडंसं चिमूटभर.
नको बाई.
अहो टाको, थोडी कुठे खाण्याची.
मग
अरे अशी पातळ टाकायला पाहिजे तू. खारमा चांगला घेते. खाऱ्यात खारात.
हे आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून थंड करून घ्यायचं आहे, कारण लोणचं जे आहे ते गरम गरम भरलं जात नाही. तर हा जो मसाला आहे एकदा तुमचा पूर्ण एकजीव झाला की याला तुम्ही फॅन खाली ठेवून 1-2 तासानंतर जसं हे थंड होतं त्यानंतर आपल्याला लोणचं म्हणजे जे कैरीचे काप आहेत ते यामध्ये घालून घ्यायचे आहेत आणि मग नंतर लोणचं जे आहे ते भरायचं आहे. तर आता हे मिक्स करून झालं की याला आम्ही 1 ते 2 तास जे आहे ते फॅन खाली ठेवलेलं आहे.
तर नंतर लोणचं जे आहे ते थंड झाल्यानंतर यामध्ये जे आपण तापून घेतलेलं तेल होतं ते देखील थंड झालं आहे आणि मग यामध्ये पुन्हा तेल घालून घेतलेलं आहे आणि याला थोडं पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे.
लाल लाल चटक झालं मस्त.
टाका आता.
नाही तिथं खाय आता तू. खाली पाडली तुम्ही बाहेरून फिरून फारून येता, हात धुत नाही काही नाही.
खा ग दीदी.
काय?
कैरी.
अगं वरतून केलं असतं ना.
काळाच कलर आलाय त्याला का बरं?
मला असं वाटतंय असं बुडवा आणि टाकावा तोंडात.
खाली थोडंसं तेल टाकते पहिले.
थोडा खार काढून घ्या.
तर सगळ्यात आधी बरणीच्या खाली थोडासा लोणच्याचा जो खार आहे तो घातला आहे आणि मग मिक्स करत करत कैऱ्या यामध्ये बुडवायच्या आहेत आणि मग अशा पद्धतीने आपली लोणच्याची जी बरणी आहे ती भरून घ्यायची आहे. आणि ह्या लोणचं सगळं भरून झालं की मग त्याला वरून असा जे उपरणं असतं किंवा एक पातळ कॉटनचा कपडा जो आहे तो याच्यात वरून तुम्ही बांधून याला एक व्यवस्थित ठिकाणी ठेवून देऊ शकता. जर तुम्हाला आजची ही खानदेशी पद्धतीने लोणच्याची रेसिपी आवडली असेल तर मला कमेंट करायला अजिबात विसरू नका आणि व्हिडिओ कसा वाटला ते देखील सांगा. धन्यवाद. भेटूया लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये.
हा चष्मा एवढा भारी होता घेतलेला.